नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चमचमीत असं भरलं मसालेदार कारलं. कारलं अजिबात कडू होणार नाही, नाही आपण त्याला उकळणार आहोत, नाही वाफवणार आहोत. मस्त असं चमचमीत भरलं कारलं बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो एवढी हिरवीगार गावरान कारली घेतली आहेत. कारली धुवून घेतली आहेत. अशी छोटी आणि नाजूक कारली कडूही नाही लागत आणि स्वादही लागतात गावरान कारली. तुम्ही कुठलेही कारले घेऊ शकतात. कारले सुरुवातीला धुवून घ्यायचे. आता कारले आपण कट करून घेऊयात. तर मी मसाला भरून करणार आहे. आपण याला जर अशी एक मध्ये चिरा देऊन घेतलं तर मसाला मस्त कारल्यामध्ये भरता येतो व्यवस्थित. तर आता एक चिरा मी देऊन घेतलात. आता यामध्ये जे बी आहे ते आपण काढून घेऊयात एका चमच्याच्या मदतीने, किंवा मी इथे काटा घेतलाय, काट्याने हे सर्व बी आपण असं काढून घेऊयात आणि कारलं रिकामं करून घेऊयात. तर हे पहा, असं काट्याने व्यवस्थित असं निघतं. तुम्ही आपला पोहे खाण्याच्या चमच्याने सुद्धा असं हे सर्व बी काढून घेऊ शकता. तर इथे सर्व बी मी काढून घेतलं आहे आणि कारलं खाली करून घेतलं. तुम्हाला जर बी नसेल काढायचं तर तुम्ही नाही काढलं तरीही चालेल, पण मी पुन्हा यात मसाला भरणार आहे म्हणून मी कारलं खाली करून घेतलं. तुम्ही जर चार फोडींमध्ये करत असणार तर तुम्ही इथे चार भागात देखील चिरून घेऊ शकता. आता सर्व कारली मी इथे खाली करून घेतली. हे पहा, तर असं रिकामं करून घेतलं कारलं आणि यातील जे बी आहे ते आपण टाकून देणार नाही आहोत, तर ते बी सुद्धा पुन्हा आपण मसाल्यामध्ये यात भरणारच आहोत. तर मी हे बी इथे सर्व काढून घेतलं. बी आपण हे धुवून घेऊयात आणि पाणी निथळायला ठेवूयात. तुम्हाला नसेल आवडत ही प्रोसेस तर तुम्ही स्किप करू शकता. आता कारलं मुरण्यासाठी ठेवूयात. तर आता हे कारलं अजिबात कडू होणार नाही यासाठी मी एका भांड्यात पाणी घेतलं आहे. आता यात घालूया अर्धा चमचा एवढे मीठ, त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढी हळद. यापेक्षा अजून जास्त हळद घातली तरीही चालेल. त्यानंतर अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस घालूयात. यामुळे काय होतं की अजिबात कारलं कडू लागत नाही आणि मुलं देखील खातात. मग तुम्ही कुठलंही कारलं बनवा, हायब्रिड कारलं घ्या किंवा अशी छोटी गावरान कारली घेतली तरीही चालेल. कारलं कुठलंही कडू होत नाही. आपण उकळून घेणार नाही आहोत तरीसुद्धा कारलं कडू लागणार नाही. तर आता मी मीठ, हळद, लिंबूच्या पाण्यात हे कारली घालून घेतली. आता हे एक पाच ते दहा मिनटं पाण्यात आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूयात. तर इथे वाटणासाठी मी दोन मोठे उभे पातळ कांदे असे चिरून घेतले. त्यानंतर घेतले लसण पाकळ्या, एक चमचा तीळ, दीड चमचा धने, पाच ते सहा हिरवी मिरची, त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचं किसून घेतलेलं आणि मूठभर कोथिंबीर.
तुम्ही लसूण यामध्ये थोडा अजून जास्त वापरला तरीही चालेल. लसणाच्या माझ्या फोडी मोठ्या मोठ्या आहेत म्हणून मी सहा ते सात घेतल्या. तुम्ही दहा ते पंधरा लसण पाकळ्या वापरू शकता. गॅसवर आता तवा ठेवून घेतला. तवा मध्यमच गरम आहे तोपर्यंत सुरुवातीला आपण धने भाजून घेऊयात. धने थोडेसे भाजत आले की यात घालूया तीळ. धन्यांसोबत तिळा मस्त भाजल्या जातात. गॅस मी मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करून तीळ आणि धने तेल न वापरताच आपल्याला हे कोरडेच भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर घालूया किसलेले खोबरे आणि खोबरेसुद्धा मंद आचेवर तेल टाकून भाजून घेऊयात. आणि लालसर रंगावर खोबरं भाजत आलं की मस्त काढून घेऊयात. तर खोबरं लवकर जळतं म्हणून थोडंसं मंद आचेवर करून थोडंसं लाल रंग झाला की पटकन काढून घेऊयात. त्यानंतर याच गरम तव्यावर घालूयात पाच ते सहा हिरवी मिरची, त्यावर थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि तेलावर मस्त अशा ह्या मिरच्या खरपूस होईपर्यंत डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. तर मिरचीलाही मस्त डाग पडले आहेत, काढून घेऊयात. त्यानंतर घालूयात उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आणि कांदाही भाजून घेऊयात. तुम्ही हवं तर गावरान पद्धतीसारखं गॅसवर जाळी ठेवून देखील कांदा मिरची भाजून घेऊ शकता. आता यावर थोडंसं तेल घालूयात आणि कांदाही मस्त ब्राऊन रंग होईपर्यंत लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता कांदा थोडासा ट्रान्सफर झाला आहे, लालसर झाला आहे. अजून एखाद मिनटं आपण याला परतवून घेऊयात, भाजून घेऊयात. त्यासाठी एक मिनटं भाजते तोपर्यंत यात मी अर्धा इंच आल्याचा तुकडा असे तुकड्यांमध्ये करून घेतला आणि यात कांद्यासोबत भाजून घेऊयात. थोडासा याचा कच्चेपणा कमी होईल, तिखटपणा थोडासा आल्याचा कमी होऊन जातो. आता कांदा भाजला गेला आहे तर आपण कांदा मसाला सर्व थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण कारली पाहूयात. तर इथे कारली आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी लिंबू मिठाच्या पाण्यात ठेवली होती, तर मस्त अशी मुरली. आता तुम्ही पाहू शकता यातील पाणी आणि हे सर्व मिठातील पाण्यात सर्व काढून घेऊयात आणि असं पाणी सर्व निथळून घ्यायचे, पिळून घ्यायची आपल्याला कारली ही सर्व आणि पिळून पिळून हे सर्व पाणी यातील काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने मी येथील जे पाणी आहे ते सर्व काढून घेत आहे आणि कारली सर्व अशी पिळून घेतल्यावर आता आपण ही कारली थोडीशी तेला मिठात परतवून घेऊयात. म्हणजे कारली शिजायला जास्त वेळ नाही लागत. तर एका गॅसवर मी कढई ठेवून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. आता यात कारली घालून घेऊयात. मीठ आपल्याला थोडंसं कमीच वापरायचं आहे, तर चिमूट दीड चिमूटच मीठ घालायचे आहे आणि तेला मिठात ही कारली अशी परतवून घ्यायची थोडीशी.
आता परतवल्यानंतर यावर एक झाकण ठेवूया. हे कारले मस्त देठापासून शिजत येतील. थोडेसे चाळीस ते पन्नास टक्के एवढं कारलं शिजून जाईल. तर एक तीन ते चार मिनटं कारलं आपलं परतवत आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सर्व मसाला टाकून घेतला. त्यानंतर यात घातल्या लसणाच्या फोडी. तर लसण मी असा इथे मोठा वापरला आहे म्हणून पाच ते सहाच घेतला. तुम्ही दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या वापरल्या तर मस्त असं कारल्याला चव येते. मूठभर कोथिंबीर घेतली, पाणी टाकून वाटण तयार करून घेतलं. तर आता वाटण तयार आहे. आपण कारली इकडे काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे कारले चाळीस ते पन्नास टक्के एवढे परतले गेले आहे, म्हणजे थोडेसे देठापासून शिजले आहेत, काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल घालून घेतलं आणि जे आपलं बी होतं कारल्यातलं ते या तेलात परतवून घेऊयात. असं हे बी भाजून घेतलं तर मस्त असं लागतं. याची चटणी देखील करू शकता तुम्ही. हे कारल्याचं बी मस्त शेंगदाण्याच्या चटणीसारखं लागतं. आता यात चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घालून पुन्हा परतवून घेऊयात. हे बी थोडंसं परतलं, थोडंसं मस्त लालसर रंगावर आलं की मग यात घालूया जाडसर असा दाण्याचा कूट. तर हे पहा, इथे मी थोडासा जाडसर दाण्याचा कूट करून घेतलाय, तो दोन चमचा एवढा घातला आणि पुन्हा या कारल्याच्या बीमध्ये मिक्स करून घेऊयात. गरम कढईवरच एका ताटात काढून घेतला. आता यात घालूया एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला. त्यानंतर आपण वाटण करून घेतलं होतं त्यातील एक ते दीड चमचा एवढं वाटण घालून घेऊयात आणि सर्व असं मिक्स करून घेऊयात. तर आता मस्त मिक्स झालं आहे. आता हे जे बी आणि वाटण मसाला आहे तो आपण कारल्यामध्ये भरून घेऊयात. तुम्हाला नसेल आवडत ही प्रोसेस तर तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही फक्त वाटण भरलं तरीही चालेल. बी नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता किंवा चार फोडींमध्ये चिरून देखील तुम्ही हे कारलं बनवलं तरी काही हरकत नाही. मी मसाला भरून करते. तर हे पहा, असं मी सर्व मसाला भरून घेतला चमच्याच्या मदतीने आणि हे बंद केल्यावर असं प्रेस केल्यावर लगेच बंद होतं. हे पहा, तुम्हाला एक कारलं दाखवते. तर हे पहा, कुठलंही कारलं पहा तर असं बंद होऊन जातं. हे अजिबात वाटत नाही की आपण कुठून मसाला भरला आहे. तर आता हे कारले सर्व भरून घेतले. आता त्याच कढई आवश्यकतेनुसार तेल घालून घेऊयात आणि वाटण घालूयात. मसाला मस्त परतवून घेऊयात तेलात. वाटण टाकल्यावर आपल्याला गॅस मध्यम आचेवर करून एकसारखा मसाला परतवायचा आहे. आता थोडासा मसाला परतल्यानंतर यात घालूया आवश्यकतेनुसार लाल तिखट. मी इथे पाऊण चमचा एवढी लाल तिखट घातली, अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आपण इथे हिरवी मिरची देखील घेतलीच आहे.
तर आता हे सर्व पावडर मसाले घातल्यावर यात मिक्स करूया आणि मस्त असं वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात. मसाल्याला तेल सुटले यात मसाला भरलेली कारली सोडून घेऊयात आणि मस्त असं कोट करून घेऊया. मसाल्यामध्ये ही कारली परतवून घेऊयात. तुम्ही जर कारल्याचं बी नसेल वापरायचं तर तुम्ही स्किप करू शकता. तुम्ही कुठलंही वाटण यात भरू शकता किंवा चार फोडींमध्ये करून नाही वाटण भरलं तशीही कारली ही मस्तच लागतात. तर आता यात आपण वाटणातलं पाणी घालून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी हे पाणी काढून घेतलं होतं, ते घातलं आहे. गॅस मध्यम आचेवर करून हे सर्व एकजीव करायचं आहे आणि हे सर्व एकजीव झाल्यानंतर यात घालूया थोडंसं गरम पाणी. आणि गरम पाणी घातल्यावर जेवढी रस्सा भाजी हवी आहे, ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी घालून आपण ही वाढवून घेऊ इथली. आता भाजीला मस्त उकळी आली आहे रस्स्याला, यात मीठ घालून घेतलं चवीनुसार, एकदा ढवळून घेऊयात. आणि कारलं मस्त एक उकळी आल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करून असा चमचा ठेवून घेतला आणि मंद आचेवर पाच मिनटं ही कारली शिजवून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा तवंगही आला आहे. हे पहा, आता कारली मस्त शिजली आहेत. गॅस बंद करूयात आणि वरून कोथिंबीर घालूयात. तर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम मसाले कारली सर्व करूयात. हे कारलं अजिबात कडू लागत नाही, मुलं देखील आवडीने खाऊ शकता. आपण झाकण ठेवून मंद आचेवर कारलं शिजवून घेतलं पाच मिनटं, तरीही ग्रेव्हीला तवंगही छान आला आहे. मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झाली आहे. ही कारल्याची भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भाताबरोबरही खाल्ली तर छानच लागतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.